नंदुरबार जिल्ह्यात शिक्षण विभागात कोट्यवधींचा भ्रष्टाचार, शिक्षण अधिकाऱ्यावर लैंगिक शोषणाचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षण विभाग सध्या प्रचंड वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेत शिक्षण अधिकाऱ्यावर कोट्यवधींच्या भ्रष्टाचारासह महिलांवरील अत्याचाराचे गंभीर आरोप केले आहेत. डॉक्टर साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले की, आदिवासी बहुल असलेल्या संवेदनशील नंदुरबार जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने बोगस वैयक्तिक शिक्षक मान्यता, बनावट शालार्थ आयडीद्वारे मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळा केला आहे. एवढेच नव्हे, तर या अधिकाऱ्याविरोधात 376 सारख्या गंभीर गुन्ह्याची नोंद असूनही तो अद्यापही पदावर कायम आहे. डॉक्टर साळुंखे यांनी या अधिकाऱ्याने 80पेक्षा अधिक बोगस शिक्षकांना मान्यता दिल्याचे सांगत महिला शिक्षकांसोबत गैरवर्तन, धमकी तसेच लैंगिक शोषणाचे व्हिडिओ आणि तक्रारी शासनाकडे देण्याची तयारी दर्शवली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात येणार असून सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे. अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला आहे.
नमस्कार. आज येथे आम्ही रिपब्लिकन नंदुरबार जिल्ह्यात जमलेलो होतो पत्रकार परिषदेनिमित्त. विषय असा होता की शालेय शिक्षण विभागात हल्ली परिस्थितीला जो विषय असतो आहे की तो बनावट शालार्थ आयडी, वैयक्तिक मान्यता या संदर्भामध्ये. तर उत्तर महाराष्ट्र राज्यामध्ये हा प्रकार देखील भयंकर आहे. त्यात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक काही वाईट नाही आणि काही इतकं लांब नाही. त्यातलाच उत्तर महाराष्ट्रातला सर्वात मोठा मास्टर माइंड, जो वैयक्तिक मान्यता देणारा, जो आता नंदुरबार जिल्ह्याचा माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून एरियावर आजपर्यंत खूप सारे वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 376चा सारखा याच्यावर मोठा गुन्हा दाखल आहे. त्याच्या भ्रष्टाचाराच्या चौकशा वेगवेगळ्या सुरू आहेत आणि एवढं सगळं सुरू असताना देखील हे बंधू या इथे एवढ्या जबाबदार पदावरती विराजमान नेमके झाले कसं काय, कोणाच्या आशीर्वादामुळे झाले? तर या संदर्भामध्ये यांचं आता नुकतंच प्रकरण जर बघितलं तर या मागच्या 3 महिन्यापूर्वीच म्हणून एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये 3 शाळा आहेत. असे पाच पाहिलं पाच शाळा आहेत. पैकी 5 शाळांपैकी 3 शाळांमध्ये याने 6 बोगस कर्मचारी यांनी त्यांनी भरती केलेली आहे. 6 पैकी जे 6 कर्मचारी आहेत त्याने कुठल्या निकषाने यांना वैयक्तिक सेवा सातत्य दिले, कोणाच्या आदेशाने दिले? 2011ला यांचे झालेले होते, वैयक्तिक मान्यता झालेल्या होत्या, परंतु 2019ला यांच्या मान्यता सर्व रद्द केलेल्या होत्या माननीय हायकोर्टाने, औरंगाबाद हायकोर्टाने. आणि तरी देखील याने यांना सेवा सातत्य देऊन हा मोठा गुन्हा केलेला आहे. इवन तो सेवा सातत्य देऊन गुन्हाच नाही केला तर याने त्यांचे पगारसुद्धा काढलेले आहेत, या 4 महिन्याचे पगार. तर रिपब्लिकन पक्षाची मागणी एवढीच आहे की या सहाही बनावट कर्मचाऱ्यांना त्यांना सेवा सातत्य देणारा शिक्षणाधिकारी यांना पगार देणारे वेतन रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी स्पेशल रिपोर्ट मनोज पिरारी.